मला रोज इंस्टाग्रामवर पाच पन्नास पोरांचे मेसेज येतात, म्हणतात मोदी अण्णा तुम्ही चुकीचं केलं, लाडकी बहीण योजना तर काढली पण लाडक्या भावांचं काय, आम्ही कोणते पाप केलं तर. त्यांची ती गोष्ट माझ्या मनाला जाऊन भेटली, मला लय वाईट वाटलं त्या गोष्टीचं. त्याच क्षणी मी शिंदे साहेबांना फोन केला, म्हणलं शिंदे साहेब तुम्ही आत्ताच्या आत्ता चार क्वार्टर योजना लाडक्या भावांसाठी जाहीर करा. शिंदे साहेब म्हणले की काय गरज आहे, लाडकी बहीण योजना सगळ्यात महत्त्वाची आहे, पोरांचं काय. मी म्हणलं पोरांचं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं, नुसते खेटरं खात फिरतात इकडं तिकडं, घरच्यांच्या शिव्या, बॉसच्या शिव्या, नातेवाईकांच्या शिव्या, गर्लफ्रेंड सोडून गेली, सगळं काम झालं तरी सुखी असतात, मी ठीक आहे असं म्हणतात. म्हणून त्यांच्यासाठी योजना झालीच पाहिजे. कमीत कमी त्यांना एक क्वार्टर तरी द्यायला पाहिजे, त्यासोबत एक पॅकेट भाजलेले शेंगदाणे आणि एक सोड्याची बॉटल पण. म्हणून म्हणतो शिंदे साहेब आत्ताच्या आत्ता आपल्याला आपल्या भावांसाठी काहीतरी केलंच पाहिजे. आणि जे घरी रिकामटेकडे पोरं बसलेत त्यांना पण द्या. मायबापांच्या शिव्या खात किती दिवस जगणार आहेत ते. मी असं म्हणलं रे म्हणलं, लगेच शिंदे साहेब रडायला लागले. म्हणे मोदी साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आत्ताच ही योजना लागू करतो.